नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. काल पवित्र पोर्टलवरती रूपांतरित फेरीसाठीची निवड यादी पा जाहीर करण्यात आली आणि त्या यादीमध्ये पा बऱ्याच उमेदवारांच्या काही तक्रारी आहेत की आमच्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्या उमेदवारांची निवड झाली आणि आम्हाला मार्क जास्त असून सुद्धा आमची त्या ठिकाणी पण निवड झाली नाही आणि या तुमच्या काही पण तक्रारी आहेत. अशा जर तुमच्या काही तक्रारी असतील तर तुम्हाला या ठिकाणी तक्रारी पण नोंदवायच्या आहेत. म्हणजे कालपासून की म्हणजे आज तुम्ही दहा दिवसाच्या आतमध्ये ज्या काही तक्रारी आहेत ते नोंदवू शकता. यासाठी शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारची रूपांतरित फेरी सर्व प्रक्रिया ही नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी सुद्धा देखील या संदर्भात अभिधारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत काही तक्रार असेल त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे पवित्र दोन हजार बावीस G R C C at the Gmail dot com या ईमेलवरती सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यामध्ये सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसांच्या आतमध्ये, म्हणजे पहा काल यादी प्रसिद्ध झालेली आहे, तुम्हाला अजून दहा दिवसामध्ये जे अर्ज आहेत ते अर्ज तुम्हाला सादर करायचे आहेत. पहा या पवित्र दोन हजार बावीस G R C C at the rate Gmail dot com या ईमेलवरती तुम्हाला जो फॉर्मॅट पण दिलेला आहे त्या अनुसार तुमचा अर्ज त्या ठिकाणी ईमेल करायचा आहे. या ईमेल पत्त्यावरती कोणीही पा ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नयेत अशा प्रकारच्या ठिकाणी पण सूचना दिली आहे. जर तुम्ही ईमेल शिवाय इतर काही मार्गांनी तुम्ही समजा प्रयत्न केला त्या ठिकाणी सांगण्याचा तर त्याची कुठलीही दखल घेतली जाणार नाही. त्याच्यामुळे पहा जो काही ईमेल आहे त्याच्यावरतीच तुम्हाला या ठिकाणी पहा फॉर्मॅट दिलेला आहे. या फॉर्मॅटची पी डी एफ सुद्धा पवित्र पोर्टलला अपलोड करण्यात आलेली आहे. तर बघा या ठिकाणी तुमचं नाव वगैरे पण टाकायचं आहे, तुमचा टेटचा नंबर टाकायचा आहे, प्राप्त गुण, सामाजिक तुमचा प्रवर्ग, email I D, mobile number आणि पहा दिनांक टाकायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे पहा अर्ज करावा लागेल. सगळ्यात महत्त्वाचं बघा की जो पहिला प्रश्न आहे की या अनुसार जर तुमची तक्रार असेल की माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवडीकरिता शिफारस झाली आहे. आता जर एखाद्या उमेदवाराला तुम्हाला तुमच्यापेक्षा कमी मार्क असतील आणि त्याचे जर नाव यादीमध्ये दिसत असेल तर त्याचा टेट I D या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्या उमेदवाराची प्रत या ठिकाणी जोडायची आहे. म्हणजे जी लिस्ट आहे त्या लिस्ट जे लिस्टमध्ये नाव असेल त्या उमेदवाराचं तर त्याची प्रत या ठिकाणी जोडायचं आहे. जोडले असेल तर हो या ठिकाणी पण टिक करावं लागेल. नंतर इयत्ता मग कोणत्या गटासाठी तुमची किंवा या आरक्षणामधून तुमची निवड झालेली असेल, म्हणजे इयत्ता समजा पहिली ते पाचवी असेल किंवा सहावी ते आठवी असेल, या गटासाठी कोणत्या आरक्षणामधून आणि कोणत्या व्यवस्थापनासाठी निवड झाली नाही ते या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचं आहे. तुमची शैक्षणिक पात्रता विचारात घेता आणि माझ्या विषयाचं पद उपलब्ध असून सुद्धा माझी शिफारस न होता माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झालेली असेल तर अशा उमेदवाराचा टेट I D या ठिकाणी नमूद करायचा आहे आणि त्याची प्रत या ठिकाणी तुम्हाला जोडावी लागेल. आता यापेक्षा वर जे काय पाच तीन मुद्दे आहेत यापेक्षा जर तुमचा वेगळा काही प्रॉब्लेम असेल तर त्या मुद्द्यानुसार तुम्हाला या ठिकाणी पहा ते व्यवस्थित पहा लिहावं लागेल आणि त्या संदर्भात जे काही सबळ पुरावे असतील त्या ठिकाणी पहा जोडायचे आहेत आणि तुमचं या ठिकाणी पहा नाव वगैरे असेल त्याच्यावरती पहा सही करायची आहे आणि पहा याची पी डी एफ बनवायची आहे. पहा पी डी एफ बनवून तुम्ही या ठिकाणी जो पहा ईमेल I D पहा देण्यात आलेला आहे पहा याच्यावरती अटॅच करून तो मेल पाठवायचा आहे. लक्षात ठेवा, दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ही पहा प्रोसेस पहा करावी लागेल. पहा बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये असं झालेलं असू शकतं की कमी मार्क असून सुद्धा तुमच्यापेक्षा अशा उमेदवारांची निवड झाली असेल, तुम्हाला जास्त मार्क असतील परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे किंवा काही अडचणी किंवा काही काही असू शकतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की तुमच्या त्या निदर्शनास आलेला असेल तर सबळ पुरावा, त्या उमेदवाराची नाव ज्या ठिकाणी असेल त्याची प्रिंट आणि लक्षात ठेवा की तुम्हाला खात्री असेल की या ठिकाणी माझं खरंच सिलेक्शन नाही झालं, माझ्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्या उमेदवारांची निवड झाली आहे, या सर्व गोष्टींचा अभ्यास करून या ठिकाणी तुम्ही मेल करा. या ठिकाणी मेलची दखल घेतली जाणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने ज्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये अशी काही अडचण असेल, काही तक्रार असेल तर तुम्ही हा जो काही फॉर्मॅट दिलेला आहे तर या फॉर्मॅटची प्रिंट काढा, याच्यावरती लिहा आणि त्यानंतर हा जो काही फॉर्मॅट आहे तो या ठिकाणी पी डी एफ बनवा आणि तो मेलला अटॅच करा. तुमची काय पास सविस्तर तक्रार असेल त्या ठिकाणी तुम्ही लिहा. तर बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.